त्यानं चांगलं कार्य केलं की त्याचं नाव घेणं आपलं कर्तव्य आहे. एखादा नोकरीला लागला, एखाद्या धर्मामध्ये जर चांगलं कोण कार्य केलं असेल त्याला प्रोत्साहन करण्यासाठी आपण टाळ्या वाजून स्वागत, नाहीतर त्याचं गुणगान आपण गायलं पाहिजे, त्याला हरकत नाही. विठाला. आज अभंगाचा विचार केला तर तुकोबाराय आपल्या आयुष्यातला अनुभव स्पष्ट करतात. अनुभवाचा जर विचार केला, आपल्याला जन्म भेटला आणि तुकोबारायांना पण जन्म भेटला महाराज, पण आपल्या जन्माचं सार्थक आपण केलं का नाही आपल्या आपल्या मनाला विचारा. आता कोणाला वीस वर्ष झाले असतील, कोणाला पाच वर्षे, कोणाला पन्नास वर्षे, कोणाला साठ वर्षे, कोणाला सत्तर वर्षे झाले असतील. या वयामध्ये आपलं अर्ध आयुष्य झोपण्यामध्ये जातं. काही काही माणसाचं दिवसा बी अर्ध झोपण्यामध्ये जातं महाराज. मग हे अर्ध आयुष्य झोपण्यामध्ये गेलं, पण आपल्याला आपले गुणगान किंवा आपली कीर्ती जर मागे ठेवायचं असेल तर काहीतरी चांगलं कार्य केलं पाहिजे. जसं साधू संतांनी चांगलं कार्य केलं म्हणून उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, आजही त्यांची कीर्ती सगळ्या लोकांमध्ये आहे महाराज.
उत्तम कीर्ती
वा वा.
कीर्ती
तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. जर आपली कीर्ती काहीतरी पुढे राहायचं असेल आपल्या आयुष्यामध्ये तर आपण काहीतरी चांगलं कार्य केलं पाहिजे महाराज. मग आज दोन तीन दिवसापूर्वी पाडव्याचा सण झाला. आता या वसंत ऋतूमध्ये झाडाला हिरव्या हिरव्या कोवळे कोवळे पानं फुटत असतात. तद्वत त्याच्या आधारावर आपलं एखादं कार्य हातामध्ये घ्या. इथून मागं आपण काय केलात ह्याला महत्व नाही, तर इथून पुढे आयुष्यामध्ये कसं जगणार आहात याला महत्व आहे. आपण आयुष्य किती जगलं याला महत्व नाही, तर आयुष्य कसं जगणार आहोत याला महत्व आहे. विठाला.
मग आयुष्य कसं जगलं याला महत्व आहे. महाराज आपण एकच करायचं आता तरी पुढे हाची उपदेश तुम्ही एकच करा, अधर्माचा नाश करा, दोषाचं निवारण करा आणि संगत चांगल्याची करा, म्हणून सुखाची गुढी उभारा. विठाला. म्हणजे विचार केला तर धर्माचं आचरण करून आपण वागलं पाहिजे. आपण धर्माला धरून राहिलात तर सगळ्या गोष्टी सिद्धीला जातात आणि धर्माला सोडून राहिलात तर धृतराष्ट्रासारखं होरपळून मरावं लागतं. विठाला. आता हे झाला धर्माचा, धर्माचे पालन करणे पाखंड म्हणजे कधीही आपण धर्माचं पालन करून राहिलं पाहिजे. आणि पुढे जर विचार केला तर प्रत्येक माणसामध्ये आयुष्यामध्ये दोष आहेत, मग ते श्रीमंत राहू द्या किंवा गरीब राहू द्या, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या विचारामध्ये थोडे तरी दोष असतात. मग इथून पुढे आपण पहिल्यांदा विचार करा की आपले दोष आपण काढून टाकायचे. पहिल्यांदा एकमेकाची निंदा करणं सोडायची, अजिबात निंदा करायची नाही. त्याचं आयुष्य आहे, त्यांना कसंही जगू द्या, आपल्याला अधिकार नाही त्याला बोलायचा. जर काही सांगता येत असलं तर चांगलं सांगा, अन्यथा त्याची निंदा करू नका, कोणीही राहू द्या. जर यदा कदाचित पुढच्यानं पापच केला असेल, पुढचा वाईट वागलाच असेल तर वागू द्या, तुम्हाला काही घेणं देणं नाही. ज्याचं कर्म आहे वाईट त्याला पुढे भोगल्याशिवाय राह राहत नाही.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले. केले कर्म झाले केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले त्याची भोग आले. म्हणून आपण जर त्याची निंदा करायला लागलो की निंदा केलं की आपल्या डोक्यावर त्याचं पाप पडलं म्हणून समजा. मग तुम्ही गंगेत जाऊन बुडलात, जसं बुडलं तसं पाप वरी तरंगतात आणि जसं उचलले आपण तसं परत पाप आपल्या गळ्यात पडतात. मग ते पाप धुतले जात नाहीत महाराज.
हे तर सोडा, आणि एखाद्याचा म्हणजे प्रत्येकाचा किंवा थोड्या तुरळक माणसाचा विचार असतो, पुढच्या माणसाच्या आयुष्यामध्ये दुःख बघितलं की ह्याच हुतू तुतू तुतू होते, लय आनंद वाटते. मला सांगा, त्याच्या आयुष्यामध्ये दुःख भेटलं तुम्हाला आनंद झाला. प्रवास करताय, एसटीच उदाहरण आहे, सोपं समजते म्हणून सांगालो. प्रवास करताना तुम्ही सीटवर बसलात एक जण, आणि एखादा म्हातारा वयस्कर किंवा एखादा माणूस तुमच्या बाजूला उभं टाकला. उभं टाकल्यानंतर बसणाऱ्यानं त्याच्याकडे दातक बघून काढावं का हे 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 केलं कशामुळं? कारण मी आज बसलो आणि त्याच दिवशी जाऊ द्या दुसरा दिवस उजाडा प्रवास तुम्ही करायला, उद्या त्यानं बसलेला आहे आणि तुम्ही उभं टाकलेलं आहे, मग त्यानं तुमच्याकडे बघून दात काढल्यावर कसं होते? असं असते. दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये दुःख पाहिलं तर आपल्या अंतःकरण पिळायला पाहिजे त्याच्याबद्दल की याच्या आयुष्यामध्ये दुःख आलं नाही पाहिजे. आणि जर आपण त्याच्या आयुष्यामधला विचार केला की ह्याच्या आयुष्यामध्ये पुढच्याच्या सुख यावं, समजून जायचं तुमच्या पदरामध्ये सुख पडल्याशिवाय राहत नाही. विठाला कसं आहे, एसटीचं उदाहरण दिलं की लय लवकर कळते महाराज, पण दुसरीकडे म्हणले का महाराज काही सांगायले, पण एसटी मध्ये कसं आहे सगळ्याचा प्रवास आहे महाराज, म्हणून मला सांगणं कर्तव्य आहे. जसा मला अनुभव आला, आता प्रत्येकाचा आता अनुभवाचं चाललंय. आता कीर्तनात प्रत्येक जण बसलात, प्रत्येकाचे विचार वेगळे. उठल्यावर घरी गेल्यावर कोणी म्हणणार ना काहीच कॉमेडी नव्हते कडे कीर्तनात, हड इकडली आपण तळणीच्या इकडचेच एक म्हातारा माणूस, महाराज तुमचं गावात कीर्तन घ्यायचं म्हणलं काही हरकत नाही, पण आमच्या गावातले फुसक्या सोडावं लागतात बरं. काय म्हणला? फुसक्या. आता फुसक्या सोडावं, म्हातार पण आले आणि याला फुसक्या. चांगले विचार घ्यायचे, होईल तेवढं परमार्थिक विचार घ्यायचे. आयुष्यामध्ये जगत असताना पुराणाचा विचार करा, पुराणातल्या कथा घ्या, त्यांचे साधू संतांचे विचार आयुष्यामध्ये घ्या, त्यांचं आचरण करून वागा, आयुष्यामध्ये सुख पडल्याशिवाय राहत.